तर नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये राहणारे मराठा आंदोलक ट्रेननं मुंबईत जाणार आहेत. सर्व गाड्या नवी मुंबईत उभ्या करून maratha andolan mumbai Azad मैदानात जाण्यास सुरुवात झाली आहे. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
मराठा आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. काल मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असलेला पाऊस, त्यामुळे या ठिकाणी ही जी लोक आहेत नवी मुंबईमध्ये रात्री राहायला आले होते. मी सध्या वाशी या ठिकाणी आहे आणि या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आहे ती त्यांची राहण्याची सोय करण्यात आली होती. तुम्ही पाहताय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता मुंबईला काल जी लोक गेली होती ती गाड्या आहेत त्या सर्व रिटर्न परत एकदा नवी मुंबईमध्ये आलेली आहेत. आणि सिडको एक्झिबिशन असेल, apmc market असेल, vashi railway station असेल, या सर्व भागामध्ये आता या मराठा आंदोलकांनी आपल्या गाड्या या ठिकाणी पार्क करून ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तो उपस्थित आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय म्हणाल, काल तुम्ही कुठे होता, आज इथं राहायला आलेला आहात? आता इथं राहायला आलात तुम्ही, परत जाणार आहात का मुंबईमध्ये?
नाही.
आता परत जाणार आहे का तुम्ही?
हा, आझाद मैदान, आझाद मैदानला जायचं.
लगेच फ्रेश होऊन लगेच तिकडे जाणार आम्ही, कारण पार्किंगची व्यवस्था आम्हाला कमी पडली तिथं, त्या कारणाने आम्ही गाड्या इकडे आणलेल्या आहेत.
बर. हम्म.
आणि आता परत आम्ही फ्रेश झालो की परत आझाद मैदानावर निघणार आम्ही.
expressway field toll free वरती आम्हाला गाड्या डायव्हर्ट केल्या आणि दहा पंधरा किलोमीटरच्या पुलावरती आम्ही त्या ठिकाणी थांबलो, जेणेकरून आमच्या बांधवाला खाली पण उतरता येऊ नये, आझाद मैदानावरती पण पोहोचता येऊ नये अशी व्यवस्था त्यांनी केली. कालचा दिवस जरी आमचा खराब गेला, निसर्गाने जरी आम्हाला काल नाही साथ दिली, तर आम्ही manoj dada पाटील manoj dada पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देऊन उभा आहोत.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जागा सोडणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथं मनोजदादाच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहणार.
नक्कीच आपण पाहतो की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जरी त्रास झाला तरी आपण mumbai navi mumbai सोडणार नाही अशा प्रकारचा आहे तो ठाम निर्धार मराठा आंदोलकांनी केला आहे. विनायक पाटील, ABP Majha, navi mumbai.
आणि पुन्हा एकदा बातम्यांचा वेग.